करवीर पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे साहेब, गोपनीय विभागाचे अविनाश पवार साहेब, पोलीस कॉन्स्टेबल लाड साहेब, माजी लोकनियुक्त सरपंच सचिन चौगले भैया, सुभाष ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश उदाळे, पोलीस निरीक्षक वडणगे गावचे सुपुत्र माननीय श्री बाबासाहेब पाटील, मोहन खडके, सुनील लांडगे, राजू चौगले, सागर चौगले, वायके चौगले दादा, Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके, समाधान सासने, विनोद सावंत, पुढारी उपसंपादक यशवंत लांडगे, निवास चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत ही महाआरती संपन्न झाली. महाआरती प्रसंगी पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे साहेब यांनी सुभाष ग्रुपच्या सर्वच कार्यकर्त्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. गणेश विसर्जन शांततेत विसर्जन करण्याच्या सूचना केल्या. तसेच या मंडळाचे काम चांगल्या पद्धतीचे असल्याचे त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच असे उपक्रम प्रत्येक वर्षी राबवा असे त्यांनी सांगितले. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.